आजची आपली कविता आहे ट्रॅफिकदादा. आपण फक्त ऐकायचं आहे. मी ही कविता म्हणणार आहे. ट्रॅफिकदादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिकदादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा. छोट्यांचा ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. छोट्यांचं ऐकून एकच गलका, ट्रॅफिकदादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप धूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. खूप धूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट ना येई ट्रॅफिक जामचे. पाळा नियम वाहतुकीचे, संकट ना येई ट्रॅफिक जामचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. ट्रॅफिकदादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा.